मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मधील भाजपचे इच्छुक उमेदवार श्री बाळासाहेब जाधव आणि सौ सरलाताई जाधव यांच्या प्रचारपत्रकाचा शानदार प्रकाशन समारंभ. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार श्रीयुत बाळासाहेब जाधव आणि सौभाग्यवती सरलाताई जाधव यांनी आज प्रचारपत्रक प्रकाशित केलेलं आहे. आपल्या सप्तशृंगी देवी मंदिराच्या प्रांगणामध्ये या प्रचारपत्रकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडल अध्यक्ष श्रीयुत नारायण उर्फ बापू जाधव यांच्या हस्ते या प्रचारपत्रकाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मी बापूंना विनंती करतो की या निमित्ताने दोन शब्द बोलत.
जय श्रीराम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. कोणतंही शुभ कार्य करायचं असलं तर आपण देवाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतो आणि त्यानंतरच आपल्या शुभ कार्याला सुरुवात करतो. त्याच पद्धतीने आमचे प्रभाग क्रमांक 10 मधील इच्छुक उमेदवार आमचे बंधू आदरणीय बाळासाहेब जाधव, त्याचप्रमाणे आमची भाऊजाई सरला जाधव यांनी आज भारतीय जनता पार्टी या पक्षाचं जी इच्छुक उमेदवारी होती त्या इच्छुक उमेदवारीसाठी आपला परिचय पत्रक जे बनवलंय त्या परिचय पत्रकाचं आज या ठिकाणी लोकार्पण झालंय. प्रभागातील प्रत्येक नागरिकापर्यंत त्यांना जाता यावं आणि कमळ ही निशाणी सर्वांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने हे परिचय पत्रक या ठिकाणी आज त्यांनी या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या समोर आणि भगवंताच्या समोर या ठिकाणी त्याचं लोकार्पण केलंय. आणि लगेचच पूर्ण प्रभागामध्ये सर्व माता भगिनींचा आशीर्वाद घेण्यासाठी दोन्ही दाम्पत्य त्या ठिकाणी जाणार आहे. येणारी निवडणूक ही भारतीय जनता पार्टीसाठी महानगरपालिकेसाठी अतिशय चांगली असल्याने, भारतीय जनता पार्टीला अनुकूल वातावरण असल्याने नाशिक शहरामध्ये आम्ही 100 प्लसचा नारा दिला आहे आणि या सातपूर मंडलामधनं 100 प्लस आमचे इच्छुक उमेदवारांचे अर्ज गेले. ज्याही कोणाला या ठिकाणी उमेदवारी भेटेल त्याच्या मागे संपूर्ण पक्ष ताकदीने उभा राहील आणि प्रचंड मतांनी त्यांना विजयी करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या प्रभागाच्या इच्छुक उमेदवार सौभाग्यवती सरलाताई जाधव यांनी दोन शब्द बोला.
नमस्कार, मी सरला बाळासाहेब जाधव, भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी करू इच्छिते. आम्ही 25 वर्षापासून समाजसेवा, दोघंही नवरा बायको मनापासून समाजसेवा करतोय. रस्ते, लाईट, पाणी ह्या व्यतिरिक्त नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. धन्यवाद.
यानंतर बाळासाहेब जाधव, भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक 10चे इच्छुक उमेदवार.
प्रभाग क्रमांक 10 अशोकनगरमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे मी स्वतः बाळासाहेब जाधव, माझ्या सौभाग्यवती सरलाताई बाळासाहेब जाधव हे दोघंही आम्ही इच्छुक आहोत. जी जनतेची सेवा करण्याची आवड आहे त्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला जर संधी पक्षाने मिळाली, पक्षाकडनं दिली तर निश्चितच जनतेचं जे आपल्याला सेवा करण्याची आहे, जो प्रभागाचा विकास करायचा आहे, जे लोकांच्या अडीअडचणी आहेत, ज्या कुठल्याही प्रसंगाला लोकप्रतिनिधी हा धावून आला पाहिजे आणि लोकप्रतिनिधी कसा असावा, जर जनतेने आम्हाला साथ दिली तर आम्ही त्याच्यातून निश्चितच दाखवून देऊ.
रामारी संभेराव.
आज या ठिकाणी सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये आपले इच्छुक उमेदवार भारतीय जनता पार्टीचे सातपूर मंडळाचे आमचे पदाधिकारी कार्यकर्ते श्रीयुत बाळासाहेब जाधव आणि सौ सरलाताई जाधव यांच्या इच्छुक उमेदवार म्हणून परिपत्रक परिचयाचं जे पत्रक आहे त्याचा आज लोकार्पण, त्याचा आज शुभारंभ आपले सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी आमचे नाशिक शहराचे चिटणीस श्री रवींद्र जोशी, आमचे मंडळाचे सरचिटणीस श्री निलेश जोशी, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी यांचे उपस्थित आज बाळासाहेब जाधव आणि सरलाताई जाधव यांच्या उमेदवारीचं परिचय पत्रक आज इथे सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण 10 नंबर प्रभागामध्ये हे परिचय पत्रक वाटप केलं जाणार आहे. बाळासाहेब जाधव आणि सरलाताई जाधव यांचं जनविकास फाउंडेशन याच्यामार्फत आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 25 वर्ष या सातपूर भागात असेल, नाशिक भागात असेल, इवन नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी या फाउंडेशनच्या मार्फत विद्यार्थ्यांना पाण्याची सोय असेल, विद्यार्थ्यांच्या शालेय गणवेश असेल किंवा इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना त्यांनी एक डॉक्टर कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार यांच्या नावाने एक वाचनालय सुरू केलेलं आहे. त्या वाचनालयात पण सर्व ज्येष्ठ नागरिकांना पेपर वाचनालयाची सर्व सोय केलेली आहे. आता हे
यावेळी भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडळातील पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी बाळासाहेब जाधव आणि सौ सरलाताई जाधव यांना उमेदवारीसाठी शुभेच्छा दिल्या. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.